हे आपला कांदा भाजत आहे. जास्ती कांदा नाही भाजायचा, थोडासाच झाला असा पाहिजे. आता ह्याच्यामध्ये आपला जो लाल मसाला आहे, घाटी स्पेशल मसाला, तो आपला ह्याच्यामध्ये टाकायचा. 2 चमचे. आपल्याला जसं जेवढं तिखट पाहिजे तेवढं टाकायचं. छोटं चमच्यात नाही. ओके. हा मसाला आपण भाजून घेतला. त्याच्यामध्ये पाणी वतायचं हळूच. ओके. आता हे पाणी ओतले तर ह्यामध्ये हळूहळू काय करायचं, थोडं थोडं बेसन टाकायचं आणि ते हलवत राहायचं. मागे मी रेसिपी दाखवली होती, मिरचीचं दाखवलं होतं करून माझी आई करायची ते. आणि हे पण माझी आजी करायची, नेहमी करायची, तिला आवडायची, माझ्या पप्पांना पण आवडायचं. गरम गरम भाकरी आणि हे पिठलं. हे बघा, आपलं पिठलं मस्तपैकी झालं आहे, फुललं आहे पण ते. आणि मस्तपैकी भाकरी मी आज का केलं माहिती आहे, आज गुरुपौर्णिमा पण आहे आणि स्वामींसाठी प्रसादी म्हणून म्हटलं, स्वामींचं आवडतं आहे ना पिठलं भाकर, म्हणून म्हटलं आपण करूया. देवबाप्पासाठी शिरा केला आणि हे केलं मस्तपैकी. ते मस्तपैकी आपलं मस्तपैकी झालं पिठलं. तुम्हाला दाखवायची पण होती ना ही रेसिपी, ही सुंदर माझी आई बनवायची. माझ्या आईसुद्धा हा पिठलं तर इतकं सुंदर व्हायचं, सुटसुटीत व्हायचं एकदम. म्हणजे आता माझं पण सुटसुटीत झालं, एवढं जास्त चिकट नाही झाले, पण एकदमच असं एकदम सुटसुटीत. चिवडा कसा असतो त्या टायमाला आईचं एकदम मस्त व्हायचं. आणि हे भाकरीबरोबर कांदा घ्यायचा, भाकरीबरोबर मस्त खायचं. डब्याला पण घेऊन जाऊ शकता आणि असं पण खाऊ शकता. आपलं पिठलं रेडी आहे, तिखट पिठलं. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण अशा पद्धतीने झटपट पिठलं बनवून खा. झालं, तर मी गॅस घालवते. आपलं पिठलं रेडी आहे.